या निवडणुकीत डॉक्टर हिना गावितांना निसटता पराभवाचा सामना करावा लागला, यात आपली प्रतिक्रिया काय?
धडगाव तालुक्यामध्ये ताई साहेबांनी आम्हाला एक जबाबदारी ठेवली होती आणि त्या जबाबदारीचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून धडगाव तालुक्यामध्ये तीस हजार नऊशे तीस मतदान ताई साहेबांना आम्ही मिळवून दिले. आणि जे ताईंचा जो पराजय झाला असं म्हणता नाही येणार, ताईंचा विजयच आहे असं आम्ही समजतो. कारण काय की जेव्हा एक ते सात होते, एक ते सात पैकी आठव्या नंबरवर नोटा होता आणि त्याच्यामुळे जे आपले वयस्कर लोक आहे चुकून त्यांना मतदान झालं, पाच हजार सहासष्ट नोटाला मतदान केलं. आणि मागच्या काळात बघितलं असता तर नोटाला पंधराशे तर दोन हजार पर्यंत जातं, पण इतिहासमध्ये बघितलं पहिल्यांदा या विधानसभेला पाच हजार सहा पाच हजार सहासष्ट मतदान नोटाला गेलं. तर हे बघितल्यास बघितल्यावर लगेच आम्हाला विजय प्राप्त झाला असं आम्ही समजतो. कारण जनता आम्हाला विश्वास ठेवला ताई साहेबांवर आणि लोकप्रियता डॉक्टर गावित साहेब आणि हिनाताईंवर लोकांचा विश्वास आहे. आणि या विधानसभामध्ये काही वेगवेगळे दोन पक्ष होते, शिंदे गट आणि काँग्रेस गट, यांच्यापेक्षा आम्हाला या तालुक्यामध्ये पाच हजार नऊशे तीस मतदान जास्त भेटलं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदाच्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर हिना गावित अपक्ष उमेदवार असतानाही मताचा आकडा वाढला आहे असे दिसत आहे, याकडे आपण कसे पाहता?
मागच्या लोकसभेपेक्षा आम्हाला नक्कीच धडगाव तालुक्यातून जास्त मतदान भेटलं आहे आणि इतर पक्षापेक्षा आम्हाला जास्त मतदान आहे. स जवळपास सहा हजार मतदान जास्त भेटलं आहे. प्रत्येक गटात आम्हाला सात गट आहे, सात गटापैकी कात्री गटात जास्त लीड भेटला आहे आम्हाला जवळपास पाचशे चारशे आणि रोषमाळ खुर्दमध्ये सुद्धा लीड आहे, तोरणमाळ गटात लीड आहे, राजबैडी गटात लीड आहे आणि बऱ्यापैकी असली आणि मांडवी आणि गाठली याच्यातसुद्धा आम्हाला बऱ्यापैकी मतदान भेटलं. पण नक्कीच आम्ही येणाऱ्या येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये परिवर्तन घडवू आणि लोकांचंही ताईसाहेब आणि गावित साहेबांचे कामे बघितले, विकास कामे बघितले असता त्याच्यावर त्यांनी मतदान केलं आणि जनताही निराश झालेली आहे. आणि आज आम्ही या विधानसभेमध्ये बघितले असता तर आम्हाला जो कौल दिला आहे लोकांनी, विकास कामावर दिला आहे. मागच्या लोकसभेत काही खोटे फॉर्ममध्ये संविधान आरक्षण याच्या खाली काही मतदान बळी पडले होते, पण आता युवा जागृत झालेला आहे, त्यांना चांगलं वाईट कळतं आहे. आणि यंदा या विधानसभेमध्ये सुद्धा तरुणांचं जास्त कौल होता आमच्याकडे. डॉक्टर हिनाताईंनी जे धडगाव तालुक्यामध्ये विकास कामे केले आहे ते भरपूर केले आहे. जवळपास एकतीस हजारपेक्षा जास्त आहे मतदान. इतर शिंदे गट आणि काँग्रेस यांच्यापेक्षा जास्त मतदान भेटलेलं आहे. आज आम्ही बघितलं तर काँग्रेस आणि शिंदे गट भुईसपाट झालेले असे दिसत आहे धडगाव तालुक्यामध्ये.
आमशा पाडवी यांच्या विजयात विजयसिंग पराडके यांची महत्त्वाची भूमिका असल्याचे बोलले जात आहे. या विजयाचे खरे किंगमेकर विजयसिंग पराडकेच असल्याचे बोलले जात आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय?
तुम्ही आम्ही बघितलंच आहे, धडगाव तालुक्यामध्ये सर्वात जास्त कोणाला मतदान झालेलं आहे हे सुद्धा जनतेला माहिती आहे. कोणी उगीच श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये, किंग मेकर बनण्याचा अर्थच नाही, जनतेने ठरवून दिलेलं आहे. कारण काय आहे, या धडगाव तालुक्यामध्ये सर्वात जास्त आज एकतीस हजारपेक्षा जास्त वोट हिनाताईंना भेटलेलं आहे. तर तुम्हाला मला माहिती आहे किंग मेकर कोण आहे ते, उगीच कोणीही श्रेय घेऊ नये असं मला वाटतं.
येत्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत. या निवडणुकीसंदर्भात तुमचं काय नियोजन राहणार आहे?
ताई साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे जे या विधानसभेला आम्हाला जास्तीत जास्त धडगाव तालुक्यातून मतदान झालेलं आहे. जवळपास एकतीस हजारच्या जास्त मतांनी आम्हाला धडगाव तालुक्यातून मिळालेलं आहे. तरी आम्ही जिल्हा परिषद सात गट स्वतंत्र लढणार आणि पंचायत समिती गण चौदा आहे स्वतंत्र लढणार. कारण काय, बऱ्यापैकी आम्हाला सातही गटामध्ये आम्हाला लीड भेटलेला आहे आणि जनतेने आम्हाला कौल दिलेला आहे. त्यामुळे आम्ही सगळं श्रेष्ठ ज्येष्ठ तरुण मित्रमंडळी आणि तरुणांचा सुद्धा उत्साह आहे. त्यामुळे आम्ही तरुणांचं सुद्धा म्हणणं आहे आम्हाला की स्वतंत्र आपण जिल्हा परिषद पंचायत समिती स्वतंत्र लढायचे आहे. त्यामुळे आम्हाला आम्ही सुद्धा त्यांच्या शब्दाला मान ठेवून, कारण काय आहे, विकास कामं करायचे आहे आणि परिवर्तन घडायचे आहे आणि जुनं जो इतिहास बघता आता नवीन पिढीला प्राधान्य द्यायचं आहे. त्यामुळे आम्ही यंदा या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला नक्कीच परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न करणार आणि तशी तयारी सुद्धा आम्ही या येणाऱ्या जिल्हा परिषदेला तयारी सुरू केलेली आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळाल्याबद्दल आमदार आमशादादा पाडवी यांनी आज मोठी विजय रॅली आयोजित केलेली आहे. त्यामध्ये Rocky Star, Bajrang band, R one बँडसारखे दहा बँड पार्टी आणलेली आहेत. यावर आपली प्रतिक्रिया काय?
आमशादादा निवडून आल्याबद्दल अभिनंदन, हार्दिक स्वागत करतो. आणि मी व्हॉट्सअप ग्रुपला बघितले असल्या असल्यावर दहा बँड पार्टी आमच्या दादांनी आणलेल्या आहे आणि त्याच्यात आजपासून मला तरी वाटतं विकास कामाला सुरुवात झालेली आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त विकास कामे जनतेला आणि माझ्या तरुण मित्रमंडळीला दिसेल असं तरी मला वाटतं. अजून याच्या बाबतीत मी काय बोलणार, त्यांच्या बाबतीत अजून कसं विकास करायचं ते आमच्या दादाच सांगतील, ते तेच ठरवतील.
मागील दहा वर्षाचा अ, निवडणुकीचा इतिहास पाहता अ, तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर युवक राजकारणाकडे वळत आहे, यावर आपली प्रतिक्रिया काय?
आज जे शिकलेले मुलं आहे, शिक्षण घेत आहे, त्यांना माझं आव्हान आहे, त्यांनी अगोदर शिक्षण पूर्ण करावं आणि नंतर राजकारण आज ना उद्या करायचंच आहे, करणार आहे, पण शिक्षण अगोदर पूर्ण करावं. समाजाला पुढे नेण्यासाठी आपल्यासारखा उच्च शिक्षित तरुणांची आवश्यकता आहे. तरुणांनी प्रतिनिधित्व स्वीकारावं अशी मला विनंती आहे. कारण काय, शिक्षणाशिवाय प्रगती नाही आणि शिक्षण जे झालेले मुलं आहे त्यांना आम्ही नक्कीच प्रतिनिधित्व देऊ जिल्हा परिषद पंचायत समितीला आणि समाजासाठी विकास कामासाठी तरुणांनी एकत्र यावं. आज समाजाला अशी गरज आहे की शिक्षण आणि तरुण आज समाजाला चांगली दिशा देऊ शकतात. म्हणून मला सुद्धा वाटतं, माझ्या तरुणांना कडकडीत आव्हान करतो की तुम्ही आम्ही एकत्र राहून या समाजाला पुढे नेण्यासाठी एकत्र राहून एकत्र निवडणुका पुढे आपण एकत्र लढू अशी माझी इच्छा आहे.